हाय, मी अपेक्षा, सर्वांना गुड मॉर्निंग. तर माझी ना आताच आंघोळ झाली आणि चहा घेतला आहे आणि आता चालू आहे आमची स्वयंपाकाची तयारी. तर आज मस्त आहे ना छोल्याची भाजी, म्हणजे छोले म्हणजे ते चणे राहते ना छोटे छोटे, तर हरभरा म्हणतात त्याला, तर त्याची भाजी बनवायची आहे. तर चला. चमचा दे ना गं. लय वाजू राहिलं ते. आज आम्हाला हरभऱ्याची भाजी बनवायची.
गावठी हरभरे पण ते छोले नाही बरं का. छोले मोठे मोठे राहते.
पाणी.
थोडंच टाक दीदी.
अजून लागलं ना थोडंसं.
नाही, काही नाही एवढं. लगेच शिजतं ते.
मी आता आहे ना, मी इकडून कांदा भाजत ठेवते. मम्मी ना आता चपात्या बनवते आणि कढी भजे पण बनवायचे, त्याच्यामुळे मी इकडं मस्त डाळीचं पीठ आहे ना मिक्स करून ठेवलं आहे मिरची ते टाकून. आणि आमची छोलेची भाजी पण, चण्याची भाजी, हरभऱ्याची भाजी पण झाली. भात पण केला आहे मम्मीने.
केला का?
हा, गॅस बंद केला. आता फक्त कढी आणि भजेच बाकी राहिले. मम्मीला ब्लाऊज शिवायचे पण लाईटच सारखी जाती.
आली?
नाही, गेली ना.
अरे देवा.
मला फॉल लावायचे साडीला त्या एका. लाईटच टिकत नाही. बाहेर एवढं पावसाचं वातावरण झालंय ना. मी ना आता सगळं पार्लर व्यवस्थित आवरून घेणार आहे. कप्प्यांवरती धूळ बसली, ते सगळी पुसून घेते. लगेच धूळ बसते.
ती हेअरस्टाईलचं आहे बरं का.
लगेच धूळ बसते. आता पुसलं ना थोडं परत लगेच धूळ बसून त्याच्यात. झोपले साई.
त्याच खुर्चीवर झोपतो बरं का. आता हेअर स्पाच्या खुर्चीवर झोपायचं तिकडं पहिलं, आता इथं झोपतो.
ये.
कस्टमर आले का मग वैताग, उठतच नाही. ते कोलिननी कर ना दीदी.
नको, येत नाही काही गरज.
ते ॲक्टिव्हेटर त्या डायमंडच्या याच्यातलं आहे, एक इकडं एक तिकडं आहे.
त्याच्याजवळच ठेवलं.
त्याच्या मागं तो बॉक्स आहे ना, तो काढ बरं, कशाचा आहे?
त्याच्यात तो दोरा आहे का आरीवर्कचा?
हां, त्याच्यात आरीवर्कचा दोरा आहे पाय. अजून एक आहे असं सिल्वर.
असं वाटतंय मला.
अजून एक आहे बघ असं.
हा, हे बघ आहे.
हां, हे बघ आरीवर्कचा दोरा आहे.
आरीवर्कचा आहे तो.
हां, आरीवर्कचा आहे तो. अजून एक गोल्डन होता याच्यात, तो नाही सापडला. गोल्डन टिकल्या पण होते त्याच्यावाल्या बरं का. सगळं होतं पण ते आता शोधावं लागेल.
मम्मी ना आता बसली ब्लाऊज शिवायला. लाईट आली आता. कस्टमर पण चालू होते, आताच कस्टमर झाले. आता मम्मी ना ब्लाऊज शिवल तोपर्यंत आहे ना मी साडीला फॉल लावते, पिको करते साड्यांना. तर तिचे द्यायचे ब्लाऊज आणि ते, तर त्याच्यामुळे ना आता मी पहिले फॉल लावून घेते, तिच्या साडीला पिको करून घेते. लाईट आहे तर परत लाईट जायला बसली, कारण लय पावसाचं वातावरण झालेलं आहे आज बाहेर, त्याच्यामुळं.
काल पण दिवसभर लाईट नव्हती या जायला.
हा ना, आता एकच राहिला हा ब्लाऊज फक्त. मी ना ब्लाऊजचे फोटो ना कॅमेऱ्यात काढते आता, म्हणजे आयडीला पोस्ट करायला. कॅमेऱ्यात क्लिअर येईल ना. फोटो दाखव, फोटो दाखव, त्याच्यापेक्षा आयडीवरती फोटो आहे ना, आपल्याला दाखवायला पण सोपं जाईल है ना मम्मी असं.
हम्म.
म्हणजे फोटो शोधायचा ताण नाही राहत गॅलरीमध्ये.
आपण कोणत्याच ब्लाऊजचे फोटो नाही काढते ना, व्हिडिओ पण नाही काढते.
काढीत जाऊ आता आपण.
एखाद्याच याचा काढतो आपण. किती ब्लाऊज शिवले सीझनला आपण एका नवरीचे?
छान आहे सगळे.
10-10, 15-15 ब्लाऊज शिवले एका एका नवरीचे.
गळा झाकून जाईल अशी बाई ठेवलं.
हम्म हम्म. साधीची बाई जाऊ, त्याची लांबाई फक्त.
मम्मीने इकडं आता नवीन पद्धतीने बाई बनवते.
पहिल्यांदाच करते मी.
ती लय नवीन निघली बरं का आता ती.
लई ट्रेंड आहे अगं तिचा.
हां,
लईच व्हिडिओमध्ये पाहतो ना आपण याच्यात, यूट्यूबला पण, इंस्टाला पण.
त्याला पाईपची लेस खालच्या साईडने. जास्त ट्रेंडिंगला आहे ती बाई. आणि ऑर्गेन्झा कापड आहे त्याचीच छान दिसते बाई ती. तिने असेच प्लेट्स पण छान पडते. कलर पण छान आहे याचा, असा फिरता कलर आहे.
हे कलरच असे राहते या साड्यांचे.
पण मग लेस एकदम परफेक्ट झाली त्याच्यावरती मॅच.
हा ना.
आता चुन्या द्यायच्या आहे तिथून बरं का. बरं सुई पाय तिथूनच दे चुन्या.
ते तिथं थोडं.
अशा एकदम दाट चुन्या आहे तिथं. बाहेर एवढं वारं सुटलंय ना डेंजर.
3 इंच करायचं आहे अंतर, 3.
होईल का? नाही होणार.
झालं.
या कापडाचे फ्रेंड्स प्लेट बसत्या.
टेप पाहू बरं, टेप. हां, 3 इंच पाहू दे मला, नंतर नको प्रॉब्लेम.
तिकडून पडलेलं आहे. हां,
बरोबर झालं.
आता या साईडनी ना अशा अशा कर. येईन का तुला या साईडनी? लाईट गेली, लाईट गेली.
अशीच करते लाईट.
हा ना, आता इन्व्हर्टर वाजन.
काम करू नको करू पण
चांगलं शिवायला लागलं ना लगेच.
अशीच काल पण त्याच्यामुळे एवढा वेळ गेला आपला.
हा ना.
काय आलं ग?
काय माहीत तिकडं रोडला. कापड पाठी मागून सरकत नाही. हां, सरकलं.
घेतला असं दोरा
हे घाबरले ना मी.
केसावर भांडे.
ते लोक कट केलेले केस नाही घेती. आपले पार्लरचे किती करत.
ते नाही घेते खरंच, ते माहिती आहे का?
आता ये ना एकसारखं थोडंसं कट करून घे.
शिवून याचं सेंटर काढून घेते ना लगेच, परत नको.
झाली पण इतक्या तवा. हे अंतर जास्त मोठं नाही ना वाटत मम्मी.
हे इथं वरती वडन ना बाई आता. हे काही वर असं दोन अजून इथं येईन असं दोन्ही पण दोन मग बरोबर. हां, तिला आपरी नाही पाहिजे तिला एवढंच हे माप परफेक्ट आहे पण हे छान बसतं.
इकडे एक बाई झाली तयार.
खोली बाजू.
हां, ते मागची पुढची साईड पाहून घे व्यवस्थित, नंतर लय उसवायचा ताण होईल. हे फिटिंगमध्ये जाईल ना.
बाई सोपी आहे, पण ती पहिल्यांदा शिवल्यामुळे ना असं अवघड वाटलं थोडंसं. एकदा दोनदा शिवली.
अगं नवीन काही येतं कस्टमर ती मागतं, पण आपण फॅशन डिझायनर थोडीच आहे, साधे टेलर आहे आपण. फॅशन डिझायनरचा फरक पडतो. तेव्हा काय आमच्या वेळेस एवढं होतं काही? काही नव्हतं. हे आत्ता आलं आहे नवीन नवीन.
त्याला हे केलेलं आहे ना.
खुणा केला नाही काय.
नाही ना. हां.
बरोबर 3 इंच मारेल त्याचीच वाढव झाली. हे बाय. पाहिलं का?
मागं पुढं झालं ना त्या बाया त्याच्यामुळे.
नाही ग, मागं पुढं नाही, त्याच्या मोठ्याच झाल्या माझ्याकडून चुनी. याच्या बरोबर झाल्या बाई. कंप्लीट 3 इंचावर चुनी आली याची बाई, एकदम परफेक्ट दिदी.
काही शोधला आहे त्या कुडून कुडून काही काढी त्या बापरे.
कोणी काढले असेल बरी बाई आता अशी.
हा ना, शोध कसा लावला असेल. सुई जाई ना ते तेवढं काढूनच टाक.
गेलीच असते. ते आलं होतं नळकंड.
जब्बर.
काही सांगा त्या कस्टमर. हे मोबाईलमुळं आणि इन्स्टामुळे आहे ना पाहून येत्या आणि असंच करा म्हणते. आणि शिलाई शिलाई सांगितल्यावर लगेच म्हणते नका नका, मग साधीच शिवा म्हणते.
जे देणार आहे ते बरोबर देते.
ते म्हणते शिवा, पण काही काही नाही का पाहत्या आणि आपल्याला दाखवित्या. आपण म्हणलं का याची शिलाई एवढी होईल, लगेच म्हणते नका मग साधंच शिवा.
आला ना सेंटर बरोबर.
आलं. त्यासाठी ते त्याने खडूनीच खुणा करेल होते ना.
आई देवा.
काय ग आई देवा काय?
असं ते ते ब्लाऊजला बसवल्यावरच.
दिसन. हां, घे आता ब्लाऊज. आधी बाई केली बाई मी.
Hair spa.
आपली मूर्ती आणि कीर्तिमान आहे ना, म्हणून जास्त चर्चा आहे, कळलं का? इकडे शेंडे उडवायचे.
नको ग, वाढव ग आता.
नाही नाही, लय विद्रे झालीत खालून. फक्त लेवल करायची.
लय डेंजर डॅन्ड्रफ आहे.
मग अगं आज ते धुतलेच म्हणून सांगते कमीत. मी काल तिने खाजवलं होतं ना, भरपूर होतं, भरपूर पुढे. मी रोज रात्री तेच काम मला, मग थोडं थोडं खाजवून आणि उडवायचं असं फुकून फुकून.
बापरे.
म्हटलं नाही चला म्हटलं आज आता.
नाही, हिला म्हटलं संध्याकाळी येणार आहे त्या.
तिला म्हटलं 5 वाजेपर्यंत आले, पण मग ते म्हटलं तांदूळ पण चाळून घेते.
हां हां.
जाऊ दे म्हटलं.
केस दाट आहेत बरं का तिचे पण आहे ना.
दाट आणि गरम पण तेवढंच होतं ना.
त्या घामाने सुद्धा कोंडा होऊ शकतो.
हा.
हां, घामाने पण होईल, दाट आहे ना ते. आणि शाळेत कसं कंपल्सरी त्यांना वेण्या किंवा मग गोंडे आहे ना, पॅक राहते दिवसभर, घामाने मग आणखी.
लय दाट केस आहे तिचे.
त्याच्यामुळे
दोघींचे तशीच.
जंगल जंगल.
काचरे ताईंचेच नाही फक्त.
नाही, माझे आता गेले, तुला सांगितलं ना, गेल्या महिन्यात भरपूर केस गेले. डायरेक्ट विंचरलं तरी कंगवा भरून येत होता. काय मी त्याच्या आता थोडी कमी झाली गळायची.
हिचे आपण सुट्ट्यांच्या आधी कापले होते दोघींचे.
दोघींचे नाही का आपले दोघींचे पण. आम्ही व्हिडिओ कशाला आम्ही आता?
हा?
आम्ही कशाला पाहिजे व्हिडिओ मध्ये?
मम्मी ना आता परत ब्लाऊज शिवायला बसली. आमचं याचं रुटीन चालू राहतं. इथून उठायचं, कस्टमर आले तिकडं जायचं, तिकडचे कस्टमर केले का इथं येऊन बसायचं, मी उकान ते लावायच्या. असंच आमचं दिवसभर रुटीन चालू राहतं, कस्टमर करायचे.
किचनमध्ये जायचं, चहा करायचा, भांडे घासायचे.
हा. नाही, पण मग ते तर सगळ्यांनाच राहतं, पण मग आपलं असं रुटीन.
हा, पण मग ते करून हे करतो ना आपण असं.
इथून उठायचं, मशीन कस्टमर आले तिकडे जायचं.
अगं ते करून आपण हे काम करतो ना सगळं घरातलं पण.
एक कमेंट आहे की तुम्ही महिन्याला किती पैसे कमवित असाल, है ना?
कमेंट करून सांगा किती कमीत असो आम्ही महिन्याला किंवा रोज किती कमवत असेल असं.
महिन्याला. हा, रोजच येईल अशी.
हां, किती पैसे, तर कमेंट करून सांगा तुम्हाला काय वाटतं आम्ही किती काम करतो.
तुम्ही दिवसाला किती पैसे कमवत असाल?
<laughs> त्याच्यावरच डिपेंड आहे सगळं ना.
कामावरती.
कामावरती.
आणि ते त्या दिवशी आपण त्या कस्टमरचं हेअर कट केला त्यांचा, त्या तिकडं राहत्या पण दुसऱ्या देशात.
आता दुसरा. हां. पोलंड. हां, पोलंड.
हां, त्या बोलल्या ॲब्रोचे पैसे किती असेल तिथं. बापरे, इथं 30 रुपये ॲब्रोचे पैसे द्यायला म्हणत्या. तुम्ही रेट वाढवले का? 25च होते न 30च होते न असं करत्या. म्हणजे 30 आहे तरी असं म्हणते 20च होते न 25च होते ॲब्रोचे. तर तिथं ॲब्रोचे ना 500 रुपये घेत्या डायरेक्ट दोन्ही ॲब्रोचे तिकडं. म्हणजे दुसऱ्या देशामध्ये सगळीकडं रेटच आहे. आणि ते पण थ्रेडनी नाही करते ते ॲब्रो, वॅक्सनी करता. तरी पण वॅक्सनी केल्यावरती ते जे बारीक बारीक केस राहते ते तर एवढे निघू शकत नाही वॅक्सनी, तरी 500 रुपये. आणि ते त्यांच्या मिस्टरांनी हेअर कट केला होता, किती घेतले होते?
1000.
1000 रुपये.
1000 हेअर कटचे.
1000 रुपये घेतले होते आणि आपल्या इथं 50-60 रुपये घेत्या, तरी म्हणते का की हेअर कटचे रेट वाढवले का?
आपल्या इथं आता चासमध्ये 70 रुपये चालू आहे हेअर कट. म्हणजे जेंट्सचे.
तरी पण तरी पण म्हणत्या का तुम्ही रेट वाढवले असं तसं.
हां, जेंट्सचे. हां. आणि आपण आयब्रोचे 30 घेतो आणि आपल्या तिथं बरेच जण 40 घेतात.
आणि आणि बाहेर कोपरगाव इकडे तिकडं तर डायरेक्ट 50 रुपयेच घेत्या.
आपण आपण 30 घेतो.
नाशिक इकडं तिकडं.
आपल्या इथंच आपल्याच गावामध्ये जवळ काही काही ठिकाणी 40 घेते आयब्रो असं ऐकलंय. माहीत नाही पण असं कस्टमर सांगतं.
आणि चासमध्ये फक्त प्रोफेशनल एवढं हायड्रा मशीन आणि ते आपल्याच पार्लरमध्ये असेल, पण मग इकडं खेड्यामध्ये एवढं लोकांना हे नाही कळत नाही की हां महत्त्व की हायड्राचे किती रेट चालू आहे बाहेर असं तसं.
स्कोप नाही त्याला. हां, महत्व त्याचं.
त्यांना इथं असं वाटतं 200-300 रुपयामध्ये हायड्रा फेशियल आणि ते केलं पाहिजे असं वाटतं. तरी पण कोपरगाव नाशिकपेक्षा रेट कमीच आहे आपल्या इथं पार्लरचे.
पाय मजबूत धबधबा आहे.
काय कुकरमध्ये भात टाकला का?
भात टाकला ना, काय खिचडी भात टाकला.
दाद्या, ते हेअर कटचे किती माहिती तिकडं त्या देशामध्ये पोलंडला 1000 रुपये, आपल्या इथं 60 आणि 70.
आयब्रोचे 500 रुपये.
<laughs> त्याला माहिती झालं मम्मी, त्या म्हणते आयब्रोचे.
तो ऐकत होता ना त्या सांगत.
नाही नाही आई, हा त्या सांगत होत्या.
त्या सांगत होत्या ना त्या दिवशी.
मला आहे ना ब्लाऊजचा शूट काढायचा आहे एक 8 ब्लाऊजचा, म्हणजे 8 ब्लाऊज शिवले त्याचं. तरी मी ते ना सेटअप करते, म्हणजे ब्लाऊज आहे ना असे रचून ठेवते मस्त, असे वरती 4 आणि खालच्या साईडने 4 ठेवते. दादा म्हणे बसणार नाही पाय बरोबर बसवले मी.